हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोनचाफाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा म्हटला की कसं मन ताजं होतं. त्याचे आकर्षक आकार व रंगसंगती व त्याचा मंद सुवास बेधुंद करतो. काही केल्या फुलेना तेव्हा काय करायचं? अर्थातच त्याला समजून घेतलं तर तो नक्की फुलेल, अगदी आपल्या जवळच्या मित्र किंवा मैत्रिणीसारखा. तर मग चाफा कोणताही का असेना, तो पांढरा चाफा असो किंवा गुलाबी चाफा, त्यातही दोन प्रकार. आपल्या नाकासाठी निसर्गाने दोन प्रकारचे सोनचाफ्याचे दान दिले आहे. एक आहे सोनेरी पिवळ्या धमक केशरी रंगाचा, मोठ्या पाकळ्यांचा व दाटलेला, सुवासाने घमघमलेला पिवळा सोनचाफा व दुसरा पातळ पाकळ्यांचा, थोडासा सफेद मंद सुगंधाचा पांढरा सोनचाफा. सोनचाफ्याचा आल्हाददायक सुगंध तणाव दूर करून वातावरण प्रसन्न करतो. या झाडाच्या आसपास हा सुगंध नेहमी दरवळत असतो. सोनचाफ्याची फुले आणि कळ्या औषधी असून ती अनेक रोग विकारांमध्ये वापरली जातात. ताप विकारावर ही फुले गुणकारी असून जळजळ, मळमळ यावर देखील ती वापरली जातात. रूप, रंग आणि गंध या सगळ्याच बाबतीत फुलांमध्ये तुलना तुलना सुरू केली तर सोनचाफा पहिल्या रांगेत आपले मानाचे स्थान राखून असेल यात शंकाच नाही. सोनचाफ्याचे शास्त्रीय नाव मायकेलिया चंपका. भारतीय वंशाचा एक सदाहरित वृक्ष. अनादी काळापासून भारतीय साहित्य आणि आयुर्वेदात सोनचाफ्याचे संदर्भ सापडतात. सोनचाफ्याचा सुगंध अक्षर अक्षरशः वेड लावतो. रूप आणि रंग देखील तसाच मनाला वेड लावणारा. पिवळ्या धमक केशर किंवा हापूसच्या आंब्याच्या रंगाची ही फुले खूप सुंदर दिसतात. सफेद, फिकट पिवळा ते गडद पिवळा अशा वेगवेगळ्या रंगछटांमध्ये सोनचाफ्याची फुले आढळतात. गंमत म्हणजे बाजारात आपण सोनचाफ्याची जी फुले पाहतो ती फुले नसून सोनचाफ्याच्या कळ्या असतात. कळी पूर्ण उमलली की पाकळ्या गळायला सुरुवात होते, म्हणून कळ्यांचीच विक्री केली जाते. उत्तरेला हिमालयात सोनचाफ्याचे वृक्ष आढळतात. भारतात जवळपास सगळीकडेच या वृक्षाची.